निघूया वार्षिक वर्षासहल 2018च्या पुढच्या वाटचालीसाठी.
नमस्कार. चिपळूण लाईव्हची टीम एका सामाजिक चळवळ करणाऱ्या durga shakti आणि जिल्हा परिषदच्या शाळांना संपूर्णपणे मोफत वर्षा सहलीचं दरवर्षी आयोजन करणाऱ्या एका सामाजिक संस्थेकडे आलेली आहे. तर त्यामागचं विजन काय आहे ते आपण सगळ्यांनी जाणून घेऊया त्यांच्याकडून.
आमच्या durga शक्तीतर्फे, मी durga शक्तीचे अध्यक्ष अश्विनी भुसकुटे आणि आमच्या durga शक्तीतर्फे आम्ही अनेक वर्ष वर्षा सहली अरेंज करत असतो आणि या मुलांना स्थळदर्शन, वर्षा सहल, पाण्यात भिजणं आणि या शाळेचा पट वाढावा या विचारांनी आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं.
खूप धन्यवाद संस्थेला.
थोडा मागे आहे, त्यांना पण घेऊ.
दुर्गा शक्तीच्या वतीने ही सहल जी आयोजित करण्यात येते, याबद्दल आपण काय बोलाल? महाडिक गुरुजी आहेत ना, तेवढंच विचार. दुर्गा शक्तीच्या वतीने ही जी सहल आयोजित करण्यात येते, तर जिल्हा परिषदचे शिक्षक महाडिक सर यांच्याकडे आपण विचारू.
त्याच्या संदर्भात आपलं काय मत आहे?
बोला गे.
हो, जाऊ दे. ते माल दे, माल. जिल्हा परिषदेचे महाडिक सर यांच्याशी आपण आता बोलणार आहोत की ही दुर्गा शक्तीने जी वार्षिक सहल आयोजित केली आहे त्या संदर्भात तुमचं काय मत आहे?
गेली 20-25 वर्ष durga shakti ही ट्रिप आयोजित करते. वर्षा सहल या नावाने ते संपूर्ण चिपळूण तालुक्यातील दुर्गम असणारे ठिकाणं, धबधबे आणि जी मुलांना ठिकाणं माहीत नाहीत ती ही भुसकुटे म्हणजे दुर्गा शक्तीचे भुसकुटे हे सगळे अरेंज करतात आणि सर्वांना मोफत ही सेवा पुरवतात. तसेच त्यांना नाश्ता वगैरे ही सगळं मोफत देतात. ह्या ट्रिपबद्दल त्या दुर्गा शक्तीचे आभार मानतो मी.
जाऊ दे तिला, पाठ पाठ फिरवशील गाडी.
ताकदीने हे दरवाजे उघडायचे. आता हा दरवाजा आपण आपल्या ताकदीने ढकलून उघडू शकतो का कडी लावल्यावर? नाही. आता आपल्याकडे हत्ती पण नाही. पण आता त्यांनी दरवाजा उघडला, आता आपल्याला आत जायचंय आणि शांतपणे सगळं बघायचंय. ही माहिती दिली ती सगळी माहिती घ्यायची आहे. समजलं? आपण उशिरा निघालोय, आपल्याला भराभर आटपायचंय आता. चला.
ए, रांगेत चालायचं आहे. भाई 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 भाई, रांगेत या ना. दोन दोनची रांग केली असेल.
हा प्रसंग सांगा, हा प्रसंग सगळ्यांना माहिती आहे. हा आपल्या शाळेत हा कुठे कार्यक्रम माहिती तुम्हाला? हा, नाही ना? कसं जायचं? प्रतापगडाला जायचं कसं माहिती तुम्हाला? हात कुठे लावायचं नाही. हात धुतले, धुवायला कशाला दिलो आपण?
अजिबात
पाणी कुणाला हवं असेल तर आपण इथे पाणी आणलंय, पण लाईन लावून
लाईन लावून प्यायचा आणि ते तिकडे बाहेरच गेला. इकडे
तेव्हा खाली पडताय, खाली पाडू नका.
हे समोर बघा तुम्ही, खाण्यावर लक्ष द्या, इकडे इकडे बघू नका.
ते आता तुझे माहीत पण नाहीत कोणाला.
नाही ना? बरं थांबा, आता अजून एक तुम्हाला का भुसकुटे काका आले ना की त्यांच्याबरोबर.
कशाला? ए चला घरी ए चला बरोबर. ए मुलींना चला.
ह्या मजाच करतायत.
परमाय परमाय परमाय. ए अशोक, घे आता सगळ्यांना वरती.
ChipLunLive durga shakti samajik चळवळतर्फे वर्षा सहल 2018 आताच मुलं फिरून आलेली आहेत. तर आपण जाणून घेऊया मुलांनी तिथे कशा प्रकारे मजा केली, काय काय केलं, हे आपण मुलांकडनं जाणून घेऊया. ये, तुझं नाव काय?
माझं नाव सिद्धार्थ जगदीश ठाकरोडे आहे.
आता आपण कुठे जाऊन आलो?
इथं डेरवणला जाऊन आलो.
अच्छा, काय काय केलं तू तिथे?
डेरवणला आम्ही शिवसृष्टी पाहिली.
अजून?
तिकडं आम्ही शिवाजी महाराजांचं पूर्वीचं काळाचं सगळी माहिती घेतली. तिकडं चित्र होती, त्याच्यावरून आम्ही शिकलो.
आणि दुसरीकडे कुठे गेला होता तुम्ही?
तुरुंबमध्ये गेलेलो. तिकडे शारदा देवीचं मंदिर होतं, तिकडे ते आम्ही पाहिलं, तिथं बसलेलो. मतलब durga shakti माझ्या यांच्यातून आम्हाला खाणं बी दिलेलं.
बर, आता आपण दुसऱ्या एखाद्या मुलीला विचारूया. तुझं नाव काय?
दीपाली पांडुरंग सागरे.
अच्छा, ही तुमची वर्षा सहल 2018, तुम्ही कुठं गेला होता?
डेरवणला गेलो.
अच्छा, काय काय मजा केली?
पण मी शिवसृष्टीचे पाहिलं आणि ते
तिथं तुम्ही काय काय मजा केली?
शिवाजी महाराजचे किल्ले बघितलो आणि
मोठ्याने आवाज. पाण्यात भिजले का?
पाण्यात भिजलेलो आणि पोहायला मजा आली आपल्याला.
तुझं नाव काय?
अंजली म्हणून ठाकरे.
मोठ्याने.
अंजली म्हणा ठाकरे.
कुठे गेली होती तू आता? आपण दुसऱ्या मुलांना विचारूया. तुझं नाव काय?
सेजल भरत ठाकरोडिया.
तुझ्या शाळेचं नाव काय?
चिपळूण कन्या शाळा.
अच्छा, ही वर्षा सहल कुठं कुठे गेली होती आता?
डेरवणला, दुर्वणला आणि शिरंबीला.
अच्छा, तिथे तुम्ही काय काय केलं?
डेरवणला आम्ही शिवाजी महाराजांची शिवसृष्टी पाहिली, त्यांच्यातला अभ्यास शिकलो.
अच्छा, बर, छान.
आणि तुरंबस इथं आहे ना, आम्ही शारदा देवीचं मंदिर पाहिलं.
अरे वा, आणि अजून कुठे गेला होता?
शिरंबेला, तिथं आम्ही पोहलो, खूप आम्हाला मजा आली.
खूप छान वाटलं. एक मिनिट, आता दुसऱ्या मुलाशी बोलूया. तुझं नाव काय?
अब्दुल कादिर राजा देसाई.
तुझी शाळेचं नाव काय?
शाळा चिपळूण नंबर 1.
अच्छा, आणि तुम्ही आता कुठे गेला होता?
आम्ही वर्षा सरला गेलेलो.
अच्छा, कोणातर्फे गेला होता तुम्ही या वर्षा सहलीला?
durga shakti.
अच्छा, आणि तिथे काय काय मजा केली तुम्ही?
आम्ही पहिला डेरवणमध्ये गेलो. डेरवणमध्ये शिवाजी महाराजांची सगळी शिवसृष्टी पाहिली आणि आम्हाला त्याच्यातली माहिती भेटली.
नंतर तुम्ही कुठे गेला होता?
नंतर आम्ही श्रीरंबाला गेलेलो.
अच्छा, तिथे काय बघितलं?
आम्ही तिथं मंदिर बघितलं.
अच्छा, आणि नंतर कुठे गेला होता सर्वात शेवटी?
नंतर सगळ्यात शेवटी ह्याला शिरंबे.
अच्छा, तिथे काय केलं पाण्यात?
तिथं पाण्यात आम्ही भरपूर मज्जा केली.
खूप मजा आली.
खूप मज्जा केली.
अशा प्रकारे हे मुलं वर्षा सहलीसाठी फिरून आलेले आहेत. तर ते म्हणतायत की durga shakti samajik चळवळतर्फे त्यांना खूप मजा आली, त्यांच्याबरोबर त्यांनी खूप एन्जॉय केलं आणि सगळ्या मॅडम आणि सर पण बाकीचे आहेत. आपण त्यांच्यातर्फे त्यांना विचारून त्यांचे विचार जाणून घेऊया. पुढे जाऊया. अच्छा, वर्षा सहलीला या मॅडम सुद्धा होत्या, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांचा अनुभव. मॅडम, तुमचं नाव काय?
माझं नाव उज्ज्वला विवेक केळकर. मी सध्या चिपळूण कन्या शाळेमध्ये कार्यरत आहे.
अच्छा.
आम्हाला durga शक्तीकडून खूप दरवर्षी सहकार्य मिळतं. दरवर्षी आम्ही त्यांच्यामार्फत सहली आयोजित करतो आणि त्यांचं पूर्ण छान नियोजन असतं. मुलांनाही खूप छान आनंद मिळतो आणि त्यांचं सहकार्य आम्हाला खरोखरच उत्तम असतं आणि त्यामुळे आमच्या शाळेतल्या गोरगरीब मुलांना या सहलीचा आनंद लुटता येतो.
अच्छा मॅडम, तुम्ही कुठे कुठे गेला होतात?
आम्ही आत्ता डेरवणला शिवसृष्टी पाहिली. तिथून कुरुंबव गावी शारदा देवीचं मंदिर आहे, तिथेही सर्व मुलांना दर्शनासाठी नेलं आणि तिथून शिरंबे गावी मल्लिकार्जुनाचं मंदिर आहे, तिथे गेलो होतो आणि तिथे मुलांना पाण्यामध्ये भरपूर आनंद लुटता आला. सर्व शिक्षकांच्या सहकार्याने मुलं आणि या durga शक्तीच्या सहकार्याने मुलांना पाण्यामध्ये पोहण्याची जे एक वेगळा आनंद आहे तोही मिळाला आणि त्याच्या जोडीला पावसानेही आगमन केलं, त्यामुळे दुधात साखरच पडली आणि मुलांना खूप आनंद लुटता आला.
Thank you madam. अशा प्रकारे ही वर्षा सहल 2018 पार पडली आहे आणि मुलांनी खूप एन्जॉय केला आहे. Thank you. Mahadik sir, काय तुमचं? आता आपण जाणून घेऊया की मोरे सरांचा अनुभव कसा होता. तुमचं नाव काय सर?
बळीराम मोरे.
अच्छा, तुम्ही आता कुठे गेला होता?
आम्ही आता डेरवण, डेरवण नंतर तुरुंबव, तुरुंबव मंदिर करून आपण शिरंब्याला गेलो होतो. तिथे एक प्राचीन मंदिर आहे मल्लिकार्जुनाचं. तिथे सगळ्या मुलांनी अतिशय चांगली मजा केली आणि खरोखरच चांगली वर्षासहल झाली. गेले अनेक वर्ष हे भुसकुटे आणि त्यांचे सर्व कुटुंबीय ही सहल दरवर्षीच आमची आयोजित करत असतात. गेली अनेक वर्ष त्यांनी हा उपक्रम चालू ठेवलेला आहे. मनापासून या सगळ्या मुलांच्या वतीनं या सगळ्या कुटुंबियांना धन्यवाद.
Thank you.
मग तू आता सगळ्यांना उतरू दे, नंतर कर ना.
थांब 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 जरा, थांब जरा.
थांब खाली.
हे उठलं, बाळ उठलं.
अरे त्याला खाली उतरतोय, त्याला म्हणा.
चिपळूण लाईव्हची टीम durga shakti मार्फत आयोजित केलेल्या वर्षा सहलीचा इथे आता संप झालेला आहे. तर आपण जाणून घेऊया मुलांना कसं वाटलं ते. मुलांना तुम्हाला कसं वाटलं? तुम्हाला मजा आली का खूप? आणि काय काय केलं तुम्ही? अशा प्रकारे इथे मुलांनी खूप एन्जॉय केलेला आपल्याला दिसून आलेला आहे. त्याचप्रमाणे इथे ही वर्षा सहल समाप्त झाली आणि चिपळूण लाईव्हचा हा अनुभव खूप छान होता. चिपळूण लाईव्हची टीम आणि durga shakti मार्फत वर्षा सहल 2018 इथे समाप्त होत आहे. चिपळूण लाईव्हची टीम अमृता हमीद, कॅमेरामनसह शकील तांबे. Thank you.